नमस्कार, Nagpuri Mejwani चॅनलवर मी पौर्णिमा तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत लवंग लतिकाची रेसिपी शेअर करणार आहे. खव्यापासून तयार होणारी ही मिठाई बनवायला वेळ खाऊ असली तरी अतिशय सोपी आहे. छोट्याशा पॉकेटसारखी दिसणारी ही मिठाई खायला पण खूप छान लागते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला मैदा गाळून घ्यायचा आहे. मी इथे दोन वाटी मैद्याचा वापर केलेला आहे. दोन वाटी मैद्यामध्ये एक टेबलस्पून रवा घातलेला आहे. आता पिठामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे. चार चमचे कोमट तुपाचं मोहन घालायचं आहे. आपण इथे कडकडीत तुपाचा वापर नाही करणार आहोत, कोमट तूपच वापरायचं आहे आपल्याला. आता हे मोहन पिठामध्ये व्यवस्थित चोळून चोळून मिक्स करायचं. अगदी व्यवस्थित पीठ मोहनून घ्यायचं आहे आपल्याला. अशी मूठ तयार झाली पाहिजे पिठाची. आता पीठ भिजवून घेऊया. मी इथे नॉर्मल पाण्याचा वापर केलेला आहे. आपण पोळीसाठी जशी कणिक भिजवतो तसंच हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. खूप घट्ट पण नाही भिजवायचं आणि खूप सैल पण नाही ठेवायचं. हे पीठ आता आपण अर्धा तास मुरत ठेवणार आहोत. पीठ मुरतंय तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. त्यासाठी एक वाटी साखर घेतली आहे. ज्या वाटीने मैदा मोजला होता त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली आहे. एक वाटी पाणी त्यात घालायचं आहे. याचा आपण एक तारी पाक करून घेणार आहोत. हे आता मंद आचेवर व्यवस्थित ढवळायचं. पाकाला आता छान उकळी आली आहे. आता यात दहा बारा कड्या केशराच्या घालायच्या. केशरामुळे पाकाला छान सुगंध येतो आणि हलका गोल्डन रंगही येतो. केशर घातल्यावर आता विलायची अशी ठेचून घालायची आहे. आपण यात विलायची पावडरऐवजी अशी विलायची ठेचून घालणार आहोत, म्हणजे पाकाला विलायचीचा असा छान हलका सुगंध येतो. पाक आता जवळजवळ रेडी होत आलेला आहे. आता यात पाच सहा थेंब लिंबूरस घालायचा आहे. पाकात असा लिंबूरस घातला की पाकाला चमक येते आणि पाक लवकर क्रिस्टलाइज होत नाही. पाक आता रेडी झालेला आहे. आपण चेक करून बघूया. याला आता एक तार येतो आहे, म्हणजे हा आता रेडी आहे. आता सारण करून घेऊया. त्यासाठी आधी आपल्याला एक टेबलस्पून खसखस भाजून घ्यायची आहे. ही खसखस आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. खसखस थोडी भाजली गेली की त्यात अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
आता यात एक वाटी खवा घालायचा. हा खवा वजनाला शंभर ग्रॅम आहे. खव्याला तूप सुटेपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. अगदी मंद आचेवर आपल्याला हे भाजायचं आहे. खव्याला आता छान तूप सुटलेलं आहे. हे मिश्रण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे गार करून घ्यायचं. अगदी रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. सारण आता पूर्णपणे थंड झालं आहे. त्यात अर्धी वाटी पिठी साखर घालायची, एक टीस्पून विलायची पावडर घालायची आणि आता हे हाताने छान चोळून चोळून मिक्स करायचं. अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं. जो मैदा आपण भिजवला होता त्यावर थोडं तूप घालायचं आणि पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं याला. आता या पिठाच्या एकसारख्या गोळ्या करून घ्यायच्या आहे. साधारण लिंबाच्या आकाराच्या गोळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. एक मी तुम्हाला करून दाखवते. साधारण आपल्याला अशी गोळी करून घ्यायची आहे. आता आपण पारी लाटून घेऊया. ही पारी आपल्याला अगदी पातळ लाटायची आहे आणि सर्व बाजूनी अगदी एकसारखी लाटायची आहे. या पारीला आपल्याला गोल आकार नाही द्यायचा आहे, थोडा लांबट आकाराची आपल्याला करायची आहे. हे बघा, साधारण अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता सारण भरूया. सारण पारीच्या अगदी मधोमध भरायचं आहे आणि साईडने त्याला असं थोडं जमा करून घ्यायचं. सारण व्यवस्थित भरलं की आता त्याला पहिला फोल्ड द्यायचा. एका बाजूने त्याला बंद करायचं आणि वरून थोडंसं पाणी लावायचं आणि आता दुसरा फोल्ड द्यायचा. अशा प्रकारे याला बंद करून घ्यायचं. आता साईडला थोडं पाणी लावून घ्यायचं आणि त्याला असं फोल्ड करायचं आणि वरून एक लवंग दाबायची. आता ही लवंग लतिका रेडी आहे तळण्यासाठी. सगळ्या लवंग लतिका तयार करून घ्यायच्या आणि त्या पंधरा ते वीस मिनटं सुकू द्यायच्या. या लवंग लतिका आता आपण तळून घेऊया. मी इथे तळण्यासाठी शेंगदाण्याचं तेल वापरलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. अगदी मंद आचेवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत.
या लवंग लतिका वेळोवेळी अशा पलटवत राहायच्या. दोन्ही बाजूनी अगदी एकसारख्या तळल्या गेल्या पाहिजे. आता या दोन्ही बाजूनी छान खमंग झाल्या आहेत. या आता पाकात टाकण्यासाठी रेडी आहेत. आता या सगळ्या बाहेर काढून घेऊया. आता या पाकात टाकून घेऊया. या आपल्याला साधारण मिनिटभर पाकात ठेवायचे आहे. खूप जास्त मुरवायचं नाही याला पाकात. एखाद मिनिटानंतर लगेच काढून घ्यायच्या. पाकातून काढल्यावर त्याला असं गाळणीत टाकायचं, म्हणजे जास्तीचा पाक खाली निघून जातो. खुसखुशीत आणि स्वादिष्ट अशी लवंग लतिका आता खाण्यासाठी रेडी आहे. तेव्हा येत्या सणाला तुम्ही ही मिठाई नक्की करून बघा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.